श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देवाच्या आज्ञेने हा संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. पुढील काही मिनिटे या संदेशाला दिल्यास तुमच्या जीवनातील संघर्ष स्वामी स्वतः कमी करतील. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पुढील काही मिनिटे हे ऐकत राहा. तुमचे ध्यान मन जर स्वामींच्या श्रद्धेत असेल, नामस्मरण करत असाल तर तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळत राहतील. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी विश्वास वाढवणारी, तुमच्या इच्छा पूर्ण करणारी आणि तुमच्या आस्थेला वाढवणारी आहेत. देव म्हणतात, स्वामी सांगतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुला कुठेही कमतरता भासणार नाही. मी तुझ्यासाठी ते योग्य मार्ग दाखवील आणि तुला पुढे नेईल. खचून जाऊ नकोस. काही लोक तुझा विरोध करत असताना मी तुझ्या पाठीशी उभा आहे. कधीकधी लोक हे विसरतात की दैवी शक्ती अफाट ऊर्जेने भरलेली आहे, अनंत ऊर्जेने भरलेली आहे आणि प्रत्येकात एक दिव्य आत्मा आहे जो परमात्म्याशी जोडलेला आहे. जर तुम्हीही त्या परमात्म्याला शोधू पाहत आहात तर हा संदेश तुमच्यासाठीच आहे. याचा स्वीकार करत राहा, कारण मी तुम्हाला पुढे नेऊ इच्छितो आणि तुमच्या संघर्षाला संपवू इच्छितो. देवाची अफाट ऊर्जा आज या क्षणाला तुमच्यापर्यंत येत आहे. मी माऊली रूपात आज तुमच्यापुढे उपस्थित आहे. तुमच्या मनातील अनेक प्रश्न सुटू लागतील. तुम्ही पुढील काही मिनिटे हे ऐकत असावे. माझी आज्ञा जो कोणी पालन करतो त्याला कधीही मी रिकाम्या हाताने ठेवत नाही, तर त्याच्या विश्वासाला परिपूर्ण करणारे आशीर्वाद त्याला प्रदान करतो. तुम्हाला तुमच्या कुटुंबाचे अधिक प्रेम आणि तुमच्या कुटुंबासह आनंदाचे क्षण देणारे आशीर्वाद मी तुम्हाला या संदेशातून प्रदान करत आहे. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद आज तुम्हाला मी देऊ करत आहे. तुम्ही केलेले अनेक प्रयत्न मी पाहिलेले आहे. तुमच्या आशा, तुमच्या इच्छा ज्या काही तुम्ही माझ्याकडे व्यक्त करत आहात ते देखील मी ऐकत आहे. तुमच्यासाठी मोठा आशीर्वाद आला आहे. तो स्वीकार करत असताना तुम्ही कुठेही मनातील काही नकारात्मक ऊर्जेला प्राप्त करू नये अशीच मी आशा व्यक्त करतो. कारण जेव्हा तुम्ही नकारात्मक विचार मनात करत नाही तेव्हा तुम्ही अधिक सकारात्मकतेने भरता आणि मी तुम्हाला सकारात्मक ऊर्जा प्रदान करू पाहत आहे. अगदी या क्षणाला तुम्ही जे काही मागत असाल, इच्छा व्यक्त करत असाल, ते पूर्ण करणारे आशीर्वाद देवच तुम्हाला प्रदान करू शकतात. देवावर ज्यांची कुणाची श्रद्धा, भक्ती आणि विश्वास आहे त्यांनी Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामी माऊली ही भक्ताची सावली आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाकडे काही असे मागता की जे तुमच्यासाठी अशक्य वाटत आहे, ज्या कार्यात तुम्हाला अनेक अडचणी येत आहे, ते सर्व काही देवाला सांगून मोकळे व्हा. अगदी क्षण देखील लागणार नाही. तुमची ती इच्छा पूर्ण करण्यासाठी देवांचे आशीर्वाद येऊ लागतील. ती व्यवस्था केल्या जाईल ज्यामुळे तुमच्या कार्यातील अडीअडचणी दूर होतील आणि तुम्ही अगदी सहजपणे पुढे जाऊ शकाल. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत राहा. तुमच्या मनातील ती प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला देव स्वामी माऊली प्रदान करतील आणि तुमच्या इच्छा देखील स्वामी माऊली पूर्ण करोत. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तू अपेक्षा असताना जे काही कर्म करतो ते तर मी पूर्ण करणारे आशीर्वाद तुला प्रदान करतो. पण जेव्हा कधी तुम्ही काही अशा गोष्टी चांगले कर्म करता किंवा इतर एखाद्या व्यक्तीची मदत देखील करता, ते देखील तुमच्या चांगल्या कर्मात मोजल्या जाते आणि तुम्ही पुढे जाऊ शकता. मग त्या क्षणाला देव तुमच्या प्रतीक्षेचा अंत करतात आणि तुम्हाला पुढे नेऊ पाहतात. कारण देव तुमच्यासाठीच कार्य करतात आणि तुम्ही फक्त कर्म करत पुढे जायचे, नामस्मरण करून परमेश्वराचे आठवण करायचे. कारण परमेश्वराचे चिंतन नामस्मरण केल्यानंतर मनातील नकारात्मकता संपते. तुम्हाला ती दैविक ऊर्जा प्राप्त होऊ लागते आणि तुम्ही तुमच्या कार्यातील प्रत्येक अडचण दूर करू शकता अगदी सहजपणे. जेव्हा देव तुमच्या दिशेने काही एखादे आशीर्वाद पाठवतात तेव्हा ते विपुलतेने भरलेले असतात. खूप प्रगतीचे द्वार तुमच्यासाठी उघडू लागतात. तुमच्यासाठी नवनवीन संधी निर्माण होऊ शकतात. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून आणि आपल्या भगवंतावर श्रद्धा ठेवून एखादे कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करता तेव्हा ते कार्य पूर्ण होते आणि ते लक्षणीय वाढत जाते, कारण तुमचा विश्वास आणि श्रद्धा तुम्हाला पुढे नेऊ पाहते. जर तुम्ही असे अनुभव केले असतील तर Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. देव आणि देवाचे कार्य अफाट अनंत ऊर्जेने भरलेले असताना जेव्हा व्यक्ती काही चांगले कर्म करतात तेव्हा त्यातून मिळणारे समाधान, सुखही अधिक प्रमाणात मिळू लागते. तुम्ही कधी एखाद्या कमजोर व्यक्तीची किंवा एखाद्या कठीण काळात असणाऱ्या व्यक्तीची मदत केली आहे का? जर ती मदत केली आहे तर तुम्ही त्या ठिकाणाहून इतके वेळा आशीर्वाद प्राप्त कराल, कारण जो व्यक्ती कठीण काळात असतो तो परमेश्वराला हाका मारत असतो आणि परमेश्वर तुम्हाला परमेश्वराच्या रूपातच त्याची मदत म्हणून तुम्हाला त्याच्यापर्यंत पोहोचवतो आणि ती मदत देखील पोहोचवतो. तेव्हा त्या व्यक्तीच्या मनातून तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद अनेक वेळा येऊ लागतात आणि तेच तुमच्या जीवनाला पुढे नेऊ लागतात. म्हणूनच कधीही या आयुष्यात तुम्हाला देखील चांगले कर्म करण्याची संधी दिसत असेल, मिळत असेल तर नक्कीच ती स्वीकार करा आणि देवाचे आभार माना की तुम्हाला त्यासाठी निवडले गेले आहे. जर तुम्ही एखाद्याची मदत केली तर ती व्यक्ती मनापासून अनेक वेळा तुमच्यासाठी शुभेच्छा मागते आणि अनेक वेळा तिच्या मनातून आपोआप तुमच्यासाठी ते आशीर्वाद निघू लागतात. हेच देव सांगतात की तुम्ही चांगल्या कर्मातूनच पुढे जाऊ शकता. कुणाचे मन दुखावू नका, कुणाचे हृदय दुखावू नका. कुणालाही कधीही कोणी लुबाडत असेल तर त्या व्यक्तीची साथ देऊ नका. तुम्ही आपोआप तुमच्या केलेल्या कर्मात पुढे जाल, तुमची प्रगती होईल, तुम्ही अधिक आनंदी असाल, कारण तुम्ही कुठलेही चुकीचे कर्म करणार नाही. तेव्हा देव तुमची निवड करतात ती चांगल्या कर्मांसाठी, चांगल्या व्यक्तीसाठी आणि आशीर्वादासाठी. जर तुम्हीही हे दैवी आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आताच स्वामींची कृपा मला हवी आहे असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, हसत खेळत ठेवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.